ऐकला का आवाज कसा आहे ना कुरकुरीत? सेम हे कुरकुरे बनवलेत मी घरच्या घरी आणि अगदी डिट्टो चव लागते कुरकुऱ्यांसारखीच आणि तेही झटपट, काहीही वेळ लागत नाही. तर हा माझा रात्रीचा शिळा भात आहे किंवा तुमचं दुपारचं संध्याकाळी उरलेला असेल, रात्री उरला असेल भात तोही चालेल. व्यवस्थित आपण आता हा भात अगदी हाताने कुस्करून घ्यायचा आणि तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि वरून आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि त्याची आपल्याला मस्त अशी अशी पिठासारखी एक पेस्ट बनवून घ्यायची. चला तर पेस्ट बनवून घेऊ आपण. पहा अशा प्रकारचे आपले झालेलं आहे तयार बॅटर. आता एका टोपामध्ये आपण काढून घेऊयात. ते उरलेल्या भाताची सुद्धा करून घेऊन टाकते पेस्ट. आता ती पेस्ट झाल्यानंतर वरून आपल्याला चवीपुरता मीठ घालायचं आहे. नंतर एक चमचा हळद घालायची आहे आणि जसं आपल्याला तिखट हवं असेल, जास्त तिखट हवं असेल तर जास्त मसाला, कमी असेल तर कमी. एक प्रकारचा एक कलर येण्यासाठीच असतो. तर तिखटच नसेल हवं तर तुम्ही एक फूड कलरसुद्धा टाकू शकता कलर येण्यासाठी. तर मसाला टाकल्यावर थोडं जरा त्यामध्ये असं थोडंसं तिखटपणा येतो आणि तो छान लागतो चवीला. नंतर मी बेसन घातले, दोन चमचे बेसन घातले आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर मक्याचं पीठ घातले आणि आता आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता अशा प्रकारे आपला हा मिक्स झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची आणि त्यामध्ये हे सगळं आपलं जे मिश्रण आहे तो टाकायचा आहे पिशवीमध्ये. नंतर ते एक टोक घ्यायचं आहे आपल्याला आणि त्या टोकाला एक कैची मारायची आहे, थोडीशी होल पाडायचं आहे. अगदी छोटंसं होल पाडायचं, मोठं होल पाडायचं नाही, कारण का आपल्याला कुरकुऱ्यांचा शेप आला पाहिजे आणि कुरकुरे जाड लागतात बघा अशा प्रकारे. आणि आपल्याला एका कढईमध्ये तेल खूप कडकडीत तापून द्यायचे, त्यानंतरच हे टाकायचे त्यामध्ये. बघा अशा प्रकारे पडले पाहिजेत ते. आपल्यामध्ये स्लोमध्ये फास्ट असं करून हे अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचे, आतसुद्धा शिजले पाहिजेत. अशा प्रकारे व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. पाहू शकता आवाज म्हणजे अगदी क्रिस्पी झालेत, अगदी क्रंची झालेले आहेत ते.
बघा लुकिंग वाईज पण सेम कुरकुऱ्यांचं लुक आलेला आहे ना त्यांना अगदी. आणि बघा आतून सुद्धा बघा व्यवस्थित शिजलेले आहेत, सेम कुरकुरे मस्त अगदी. आता बाकीचे सुद्धा काढून घेते मी. बघा अशा प्रकारे सगळे मी आता व्यवस्थित तळून घेते. बघू शकता आहे की नाही एकदम झटपट आणि सोपी रेसिपी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसे झाले कुरकुरे नक्की कमेंट करा. सेम कुरकुऱ्यांची टेस्ट लागते, तुम्ही करून पाहाच एकदा. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank.